मी शिंदे साहेबाला सांगत होतो, बरेच डाव सांगितलं होतं का तुमचा कोंडी करण्याचा प्रश्न निर्माण हे होईल, कारण शिंदे साहेब एकमात्र मुख्यमंत्री असे होते तर तो सामान्य माणसाचा ताईत बनण्याच्या विचाराची त्यांची वाटचाल होती. 2 वाजता सुद्धा सामान्य माणसाला भेटणारा पहिला मुख्यमंत्री मी पाहत होतो आणि त्याच्यामुळे भाजपला कदाकाळी असं वाटलं होतं का शिंदे साहेबाला आपण थोडं दाबून ठेवू, पण ते सत्तेत असताना दाबू शकले नाही, कारण त्याचं काम बोलत होतं. त्याच्यानं ते कोंडी करण्याचा प्रयत्न होणारच होता. आखरी भाजपला एक हाती सत्ता घ्यायचीच आहे आणि तो घेणार हे काही ते वाईट नाही, प्रत्येक पक्ष ते करणारच आहे. त्याच्यानं मित्रता किंवा केलेलं काम किंवा असलेले ऋण हे राजकारणात फार पाहिलं जात नाही. काही प्रकार तो दिसतो आहे, कारण EVM मध्ये कारण ते मशीनच आहे आणि ते इलेक्ट्रॉनिक आहे, त्याच्यानं त्याच्यात छेडखानी होतं. मला एक वजन काट्यावाला भेटला आणि बच्चे होते सॉफ्टवेअर त्या वजन काट्याचं मी बनवलेलं आहे. आता वजन काट्याचं सॉफ्टवेअर जर मी बनवलं असेल तर मी ज्याला जे कमांड देईल त्याप्रमाणे तो वजन काटा हलवू शकतं. अर्थातच तुम्ही जर 10 किलो क्विंटलभर जर गहू आणले तर मी ते 15 किलो वाढवू शकतो, 20 किलो वाढवू शकतो. तर ती आखरी हे मान्य करावं लागेल. माझं असं म्हणणं आहे का भारतीय जनता पार्टी ही सत्याकडे जाणारी पार्टी म्हणतात, आम्ही सत्य त्यांचं प्रमाण असं ते म्हणतात. इवन मोदीजींना पण EVM बद्दल बोललेलं आहे. तर माझं म्हणणं आहे का मशीन जे राहतं ती बटन दाबण्याची प्रोसेस ते तशीच ठेवावी, पण VVPAT ज्या याच्यातून आम्हाला दिसतं तो VVPAT बाहेर आला पाहिजे. तुम्ही एक सांगा का या पहिले बॅलेट जे होतं त्या बॅलेटवर समोर एक पावती राहायची, मतदान केंद्र क्रमांक राहायचा, मतदान क्रमांक राहायचा आणि बॅलेटवर एक क्रमांक राहायचा. म्हणजे माझं मत कुठं गेलं ते बॅलेटच्या क्रमांकामुळे मला समजायचं आणि त्या वरच्या पावतीवर पण सही राहायची, बॅलेटवरही माझी सही राहायची. आता मला हे मतदान निवडणूक आयोग मला सांगू शकतं का का माझं मतदान कुठं गेलं ते मला सांगा. हा भारतीय राज्यघटनेनं संविधानानं दिलेला अधिकार आहे का मतदानाचा जसा अधिकार आहे तर माझं मतदान कोणाला गेलं तो पाहण्याचा अधिकार आहे, ते निवडणूक आयोग दाखवू शकत नाही. VVPAT येतं, त्याच्यावर चिन्ह येतं, पण ते कोरं येतं, एवढीशी पावती येतं, पण त्याच्यावर मतदान क्रमांक का टाकत ना तुम्ही? त्याच्यात बाहेर जेव्हा आल्यानंतर ती पावती जेव्हा बाहेर येतं त्याच्यावर सही घ्या, मतदान केंद्र टाका आणि बाहेरच्या बाजूच्या डब्यात ते टाका. हे पूर्ण आम्ही पाहतोय मशीनद्वारे होईल आणि हे मॅन्युअली राहील, म्हणजे वाटलं तर हे मॅन्युअली मोजता येईल. एवढं साधं प्रोसेस राहू दे ना EVM machine, पण हे पर्याय भाजपनं स्वीकारला पाहिजे. अगर डर नाही है, आपल्याला वाटतं का लोकहित, तुम्ही सांगा, महाराष्ट्रामध्ये मी 25 वर्ष राजकारणात आहे, एखाद्या कुठल्या नेत्याला 1.25 लाख 1.5 लाख मतं भेटायची, आता सरासरी 1.25 लाख 1.5 लाख मतं आहे, हे कायचं होतं काय? लाडकी बहीण असं म्हणता तुम्ही, तर माझ्या मतदारसंघात गारपिटीचे नुकसान भरपाईचे एका एका शेतकऱ्याला 3-3 लाख रुपये दिले, 6-6 लाख दिले. इतर मतदारसंघात ते वाटप नाही झाले, पण माझ्याकडे झाले, ते बदलले नाही, त्याचं मत मला भेटलं नाही. हा जो प्रकार आहे लाडकी बहिणीच्या नावानं जो प्रकार चालू आहे, मला वाटतं पारदर्शकता येणं फार गरजेचं आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.